नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ठाकरे गटाला मोठा धक्का, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी नाशिकमध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. इगतपुरी नगर परिषदेवर गेल्या तीस वर्षापासून एक हाती सत्ता राखणारे ठाकरे गटाचे माजी नगराध्यक्ष संजय इंदुलकर यांनी ठाकरे गटाला रामराम ठोकलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये कमेंट करा. त्यांच्या जाण्याने पक्षप्रवेश उद्धव ठाकरे यांच्यावर काही परिणाम होईल का? त्यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. ठाकरे गटाचे नगरसेवक व माजी नगराध्यक्षांनी देखील हाती कमळ घेतलेला आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या आधी अशा दोन मोठ्या नेत्यांनी भाजपाला पक्षप्रवेश केलेला आहे आणि उद्धव ठाकरे यांना सोडचिठ्ठी दिलेली आहे. यामुळे भविष्यात राजकारणात काही फरक पडेल का? कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन राजकीय अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.